वीस मेला महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडलं. खरं तर महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुका या पहिल्यांदाच पाच टप्प्यात झाल्याने निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यापासून साधारण दोन महिने निवडणुकीच्या प्रचारासाठी सगळ्याच पक्षातील नेते मंडळींनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कंबर कसली होती. तसेच यावेळी प्रचारात राष्ट्रीय मुद्द्यांसोबतच स्थानिक पातळीवर मुद्द्यांना सुद्धा काहीसं महत्त्व देण्यात आल्याचे दिसत होते. परंतु पाच टप्प्यात झालेली ही लोकसभा निवडणूक गाजली केवळ पाच प्रमुख मुद्द्यांवर. पण ते पाच मुद्दे नेमके कोणते आहेत आणि या मुद्द्यांमुळे निवडणुकीचा निकाल नक्की काय लागू शकतो या सगळ्याचा अंदाज जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात mahatalks. तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक प्रचारातील पहिला महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे सत्ताधारी भाजपने राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलमाच्या कामगिरीवर दिलेला चारशे पारचा नारा. तसेच गेल्या दहा वर्षात पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात केंद्र सरकारने केलेल्या कामांमुळे जनतेची तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून मोदींनाच पसंती आहे. त्यामुळे यावेळी सुद्धा मोदी लाट असून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात चारशे पेक्षा जास्त जागा मिळाल्या पाहिजेत म्हणून भाजप आणि एनडीए मधील घटक पक्षांनी जोरदार प्रचार महाराष्ट्रात केला. मात्र निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातच राम मंदिर आणि कलम तीनशे सत्तरचा मुद्दा फारसा प्रभावी ठरला नाही. तसेच भाजप यावेळी दोनशे जागाही पार करणार नाही असं अनेक Congress नेते सभेतील भाषणात सांगत होते. पण भाजपकडून मात्र पहिल्या टप्प्यापासून शेवटच्या टप्प्यापर्यंत अबकी बार चारशे पारची घोषणा कायम राहिली. तर निवडणुकीतील दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे Congress आणि इतर विरोधी पक्षांनी देशातील लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी सत्ताधारी भाजपला सत्तेतून हद्दपार करत इंडिया आघाडीला बहुमत मिळावे म्हणून जनतेला घातलेली साद. जर मोदी पुन्हा सत्तेवर आले तर संविधानात बदल केला जाईल हा मुद्दा प्रखरपणे Congress ने मांडला. परंतु याला उत्तर म्हणून पंतप्रधान मोदींनी सुद्धा भर सभेत ठणकावून सांगितले की बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानात मीच नाही तर इतर कोणी सुद्धा बदल करू शकत नाही. दरम्यान राज्यातील भाजप नेत्यांनी सुद्धा प्रचार करत असताना यावरून Congress वर जोरदार टीका केली. परंतु Congress ने शेवटच्या टप्प्यापर्यंत भाजपची पुन्हा सत्ता आली तर संविधानात बदल होईल हा प्रचाराचा मुद्दा कायम ठेवला होता. तर निवडणूक प्रचारातील तिसरा आणि राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे Shivsena आणि राष्ट्रवादी पक्षफुटीचा. कारण हे दोन्ही पक्ष फुटल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक असल्याने प्रचाराला एक वेगळीच धार आली होती. Eknath Shinde यांच्या बंडखोरीमुळे शिवसेनेचे दोन गट पडल्याने यावेळी जनता सुद्धा संभ्रमात होती. त्यामुळे ठाकरे गटाकडून निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी लढाई असल्याचे चित्र रंगवले जात होते. तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुद्धा Uddhav Thackeray यांना प्रचार सभेतून प्रत्युत्तर देताना बाळासाहेबांचे विचार गहाण ठेवून Congress आणि राष्ट्रवादी सोबत गेलात असा खोचक टोला लगावत हिंदुत्व सोडल्याचा आरोप केला होता. तसेच शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादी Congress मध्ये असणारे दोन गट सुद्धा एकमेकांवर कुरघोडी करत प्रचार करत होते. विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा रंगणारा सामना ज्याकडे केवळ राज्याचेच नाही तर देशाचे सुद्धा लक्ष लागले आहे. कारण काहींच्या मते हा सामना भाऊजाई विरुद्ध नणंद, तर काहींच्या मते दादा विरुद्ध ताई, तर काहींच्या मते काका विरुद्ध पुतण्या असा रंगणार असल्याने पक्षाच्या जाहीरनाम्यातील मुद्द्यापेक्षा Sharad पवारांचे वय आणि अजितदादांची पक्षातील झालेली घुसमट या मुद्द्यावरच जास्त गाजली. तर यानंतरचा चौथा मुद्दा होता तो मराठा आरक्षणाचा. खरं तर सामाजिक प्रश्न असणारा आरक्षणाचा विषय हा राजकीय झाल्याने लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात हा मुद्दा अधिक चर्चेत राहिला. खास करून ग्रामीण भागात आणि विशेषतः मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये आरक्षण प्रश्नावरून प्रचार करण्यात आला. एकंदरीतच सामाजिक प्रश्न असणारा आरक्षण हा कळीचा मुद्दा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा बनल्याने ओबीसी विरुद्ध मराठा असे जातीय ध्रुवीकरण झाल्याचे दिसून आले. तर यानंतरचा प्रचारातील पाचवा प्रमुख मुद्दा होता तो म्हणजे शेतीमालाला बाजारभाव, महागाई आणि स्थानिक बेरोजगारी. मागील दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी हिताचे काय निर्णय घेतले, शेतीमालाला बाजारभाव मिळाला का, तसेच शेतीसाठी आवश्यक असणारे खतं, औषधे आणि इतर कृषी साहित्यावर लावण्यात आलेला जी एस टी यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे असा प्रचार विरोधकांनी केला. मात्र या प्रचारात विरोधकांनी केलेल्या या आरोपावर काहीच न बोलता सत्ताधारी भाजपने मात्र शेतकऱ्यांसाठी असणारी शेतकरी सन्मान योजना, ज्यात करोडो शेतकऱ्यांना वर्षाला मिळणारे सहा हजार रुपये हा मुद्दा मांडला. तर राज्यातील भाजप आणि महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा केंद्र सरकारच्या या योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेले सहा हजार रुपये देत शेतकऱ्यांना लाभ दिला असा प्रचार केला. त्याचप्रमाणे वाढत्या महागाईवरून विरोधकांनी केंद्र सरकार आणि भाजपवर हल्लाबोल केला. तसेच बेरोजगारीच्या मुद्द्यावरून सुद्धा विद्यमान सरकारवर टीका केली. विशेष म्हणजे Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रात गुंतवणूक करणारे मोठे प्रकल्प हे गुजरातमध्ये गेल्याने दिल्लीसमोर झुकत राज्यातील प्रकल्प गुजरातला जाऊन दिल्याने राज्यात बेरोजगारी वाढली असा आरोप ठाकरे गटाने केला. तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मात्र दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम शिखर परिषदेमध्ये महाराष्ट्रात तीन लाख कोटीहून अधिक गुंतवणूक झाली असून यातून दोन लाख रोजगार उपलब्ध होतील असा मुद्दा प्रचारात मांडला. तर या पाच प्रमुख मुद्द्यांसोबतच इतरही अनेक मुद्द्यांचा प्रचार करत राजकीय पक्षांनी लोकसभा दोन हजार चोवीसची ही निवडणूक गाजवली. त्यामुळे आता चार जूनला नक्की काय निकाल लागणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. दरम्यान प्रचारातील या पाच मुद्द्यांबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.